या तीन कारणामुळे तुरीचे बाजारभाव पुन्हा पार करणार नऊ हजार रुपयांचा टप्पा. तुरीच्या दरामध्ये गेल्या आठवड्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार दिसून येत आहे. तुरीचे जे काय बाजारभाव आहे ते आता सरासरी आठ हजार पाचशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी खाली आलेले आहे. दुसरीकडं तुरीचं उत्पादन सुद्धा त्या ठिकाणी कमी झालं आणि आयात अधिक असल्यामुळे बाजारामध्ये अधिक कडक स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यातच केंद्र सरकारनं यावर्षी तुरीला जवळपास आठ हजार रुपये एवढा हमीभाव त्या ठिकाणी जाहीर केला आणि यामुळे तुरीच्या दराला मोठा आधार त्या ठिकाणी मिळाला. याशिवाय अतिवृष्टीमुळे तुरीचं झालेलं नुकसान यामुळे राज्यासह देशामध्ये तुरीचा तुटवडा एकंदरीत त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. म्यानमार असेल, दक्षिण आफ्रिका असेल यासारख्या देशा देश जे काय आहे ते तुरीची त्या ठिकाणी निर्यात करत असतात. आता या देशांमध्ये उत्पादन घटल्यामुळे एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील तुरीचे दर हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कडाडलेले आहेत. दुसरीकडं तुरीचे दर हे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी तुटवड्याच्या पार्श्वभूमीवरती मोठा टप्पा त्या ठिकाणी गाठताना दिसणार आहे आणि नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, तुरीचे बाजारभाव जे काय आहे ते मागणी आणि पुरवठा या गणितावरती अवलंबून जरी असले तरी या वर्षाच्या सुरुवातीला साधारणतः तुरीचा अंदाजे नऊ पॉईंट सात लाख टनाचा त्या ठिकाणी ओव्हरस्टॉक त्या ठिकाणी देशामध्ये उपलब्ध होता. सध्याच्या अंदाजानुसार सुमारे तीस लाख टन तुरीची घट त्या ठिकाणी आता अपेक्षित आहे आणि सीझनच्या शेवटी म्हणजे अगदी डिसेंबर ते जानेवारीमध्ये त्या ठिकाणी जवळपास आपण जर का बघितलं तर अंदाजे सहा पॉईंट पाच लाख टनाचा स्टॉक राहील, जो मागील वर्षाच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी कमी आहे. भारतात एकूण दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी बारा पॉईंट सत्तावन्न लाख टन तुरीची आयात त्या ठिकाणी आता झालेली आहे. जानेवारी आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास नऊ पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख टन तुरीची आयात झाली होती. भारतात आणि म्यानमारमध्ये तुरीचे जे काही उत्पादन आहे ते आता घटलं आहे आणि म्हणून तुरीचे बाजारभाव हे त्या ठिकाणी एकंदरीतच वाढल्याचं लक्षात आलं होतं. आफ्रिकेमध्ये देखील आपण जर का बघितलं तर मागच्या वर्षी अंदाजे तेरा लाख टन उत्पादन हे अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात नऊ लाख टन एवढंच उत्पादन झालं. जवळपास भारतासह भारताच्या इतरही राज्यामध्ये, मग महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, या राज्यांमध्ये देखील तुरीचं उत्पादन यावर्षी घटलं आहे आणि म्हणून तुरीच्या बाजारभावामध्ये यंदा तेजी ही त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुरीच्या ज्या काही किमती होत्या त्या सात हजार चारशे पन्नास ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होत्या, जे एम एस पीपेक्षा त्या ठिकाणी कमी होतं. पंधरा जानेवारीनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये अचानक त्या ठिकाणी वाढ झाली. सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस याच्यामध्ये त्या ठिकाणी जवळपास तुरीच्या बाजारभावामध्ये सतराशे पन्नास ते दोन हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी वाढ झाल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. आणि सध्याच्या ज्या काही किमती आहेत तुरीच्या त्या जवळपास नऊ हजार रुपये पार देखील झाल्या होत्या, परंतु गेल्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव हे त्या ठिकाणी परत घसरून आठ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान त्या ठिकाणी आले आहेत. आणि या ज्या काही किमती आहेत ते M S C M S पीपेक्षा त्या ठिकाणी जास्त आहेत किंवा त्या किंबहुना त्याच्या आसपास आहे. एकंदरीतच बाजारातील ज्या काही किमती आहेत त्या जास्त वाढल्या असून थोडी स्थिरता त्या ठिकाणी आता किमतीमध्ये येत आहे. जर का आयात जर वाढली तर याचा परिणाम त्या ठिकाणी किमतीवरती देखील होईल आणि काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दबाव येऊ शकतो. परंतु सरकारी जी काही खरेदी चालू आहे आता आठ हजार रुपये प्रति क्विंटलनं, यामुळं तुरीच्या बाजारभावामध्ये फारसा फरक त्या ठिकाणी पडणार नाही. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर उन्हाळ्यात म्यानमारमधून आयात त्या ठिकाणी कमी होईल आणि घरगुती जे काही उत्पादन आहे ते सुद्धा त्या ठिकाणी बाजारामध्ये येईल, त्यामुळे किमती पुन्हा वाढू शकतात. म्यानमार हा तुरीचा मुख्य आणि एकमेव महत्त्वाचा आयात स्रोत त्या ठिकाणी भारताचा आहे, म्हणून बाजारातील ज्या काही किमती आहेत त्या एम एस पीच्या स्तराला त्या ठिकाणी स्पर्श करत आहे सध्या, ज्यामुळं शेतकऱ्यांसाठी आणि ग्राहकांसाठी किमतीतील जो काही चढउतार आहे तो त्या ठिकाणी आता महत्त्वाचा ठरतो आहे. एकंदरीत सरकारी खरेदी असेल, धोरणात्मक त्या ठिकाणी सरकारचे निर्णय असतील, यांचा बाजारभावावरती मोठा परिणाम त्या ठिकाणी असू शकतो. पुढील काही महिन्यामध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये किमतीमध्ये प्रचंड मोठी वाढ होण्याची त्या ठिकाणी शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर आंतरराष्ट्रीय किमती आणि नेमकं जी काय आयात आहे ती आपण त्या ठिकाणी जर का बघितली तर सप्टेंबरमध्ये त्या ठिकाणी बघितलं तर सहाशे तीस डॉलर एवढी त्या ठिकाणी म्यानमारमधील तुरीची किंमत ही प्रतिटन होते. त्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सहाशे सातशे सत्तर ते सातशे ऐंशीच्या दरम्यान झाली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ही त्या ठिकाणी जवळपास आपण जर का बघितलं तर आठशे वीस डॉलर एवढी झाली आणि जानेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये ही जी काय किंमत आहे ती प्रति त्या ठिकाणी टन नऊशे चाळीस डॉलर एवढी वाढून त्या ठिकाणी झाली आहे. आणि एकंदरीतच आता जर का बघितलं तर तुरीचे जे काय बाजारभाव आहे ते देशामध्ये देखील त्या ठिकाणी आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान सध्या त्या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत आपण जर का बघितलं तर येणारा काळ हा तुरीच्या उत्पादनासाठी आणि तुरीच्या बाजारभावासाठी एकंदरीत चांगला असू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तूर विकताना बाजारभावाचा अंदाज घेऊनच तुरीचं तुरीची जी काही विक्री आहे ती त्या ठिकाणी तुम्ही पुढील काळामध्ये करू शकता.